गाडगेनगर पोलीस स्टेशन दरोडा, खंडणी तसेच खुनाचा प्रयत्नामध्ये बरेच वर्षापासून पाहिजे असलेला व पकड वॉरंटमधील आरोपीला अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 यांनी घेतली ताब्यात. आज 9 जुलै बुधवार रोजी दुपारी 4:30 वाजता मिळालेल्या माहितीनुसार अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 यांचे अधिकारी व अंमलदार हे वरिष्ठांच्या आदेशाने अवैध धंदे तसेच तडीपार निगराणी बदमाश व शरीराविरुद्ध गुन्हे करणारे इसम यांना चेक करणे कामी आयुक्तालय हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदार यांच्याकडून माहिती काढली असता गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे दरोडा, खंडणी तसेच खुनाचा प्रयत्न यामध्ये बरेच वर्षापासून पाहिजे असलेला व पकड वॉरंटमधील आरोपी सुशील उर्फ खंड्या राजेंद्र वानखडे हा बियाणी चौक कॅम्प परिसरात स्वतःची ओळख लपवून फिरत आहे. सदरची माहिती खात्रीशीर असल्याने तात्काळ अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 यांच्या अधिकारी व अंमलदार यांनी मिळालेल्या माहितीप्रमाणे बियाणी चौक कॅम्प अमरावती येथे पोहोचून शिताफीने पाहिजे असलेला आरोपी सुशील उर्फ खंड्या राजेंद्र वानखडे यास ताब्यात घेऊन पुढील तपास करीत गाडगेनगर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा शिवाजी बचाटे, सहाय्यक पोलीस आयुक्त गाडगेनगर विभाग अरुण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव, सपोनी मनीष वाकोडे, उपनिरीक्षक Prakash Zopate, Firoz Khan, Satish Deshmukh, Sachin Bahade, police head constable Prashant Mohad, Alimuddin Khatib, Naik police अंमलदार नाझीमुद्दीन सय्यद, विकास गुडदे, सचिन भोयर, पोलीस अंमलदार सूरज चव्हाण, निखिल गेडाम, रणजित गावंडे, चालक अशोक खंगार, किशोर खेंगरे, सर्व नेमणूक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 यांनी केलेली आहे. Vidharbha Today News साठी अमरावतीवरून संजय श्रीवास यांचा रिपोर्ट.